मी डॉक्टर प्रभाकर पाटील, व्यवसायानिमित्त तसा डेंटिस्ट आहे. मूळ माझं गाव कोडोलीजवळ मालं या एका छोट्या खेड्यातून मी आलो. माझं सगळं शिक्षण वारणा आणि मुंबई यातून मी बी डी एस ही डिग्री घेतली आणि मी एकोणीसशे ऐंशीपासून कोल्हापूरमध्ये प्रॅक्टिस करत आहे. ज्या भागातून आपण आलो त्या भागाचं काही देणं आपण लागतो या सामाजिक बांधिलकीतून मी कोल्हापूरबरोबरच कोडोली या माझ्या जन्मगावीसुद्धा मी दातांचा दवाखाना, जो त्यावेळी फक्त शहरात सेवा असायची, ती ग्रामीण भागात उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर मी वडगाव नगर परिषदेला मी एक ऑनररी डेंटल सर्जन म्हणून सुद्धा होतो. सामाजिक बांधिलकी म्हणून डेंटल असोसिएशनचा मेंबर, अध्यक्ष, तसेच जी सेवाभावी संस्था रोटरी क्लब आहे, रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सिटीचा मी माजी अध्यक्ष पण आहे. दोन हजार साली महाराष्ट्रस्तरीय जी इंडियन डेंटल असोसिएशन महाराष्ट्र शाखेचा जो वार्षिक स्नेहसंमेलन असतं त्याचा मी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे. माझा या सगळ्या सामाजिक कार्य करत असताना आणि सामाजिक जाणीव म्हणून माझी Yogesh Agrawal ह्या व्यक्तीशी माझा परिचय झाला की जी कोल्हापूर ऑर्गन डोनेशन या संस्थेची अध्यक्ष आहे आणि त्याचबरोबर त्यांची यशोधरा फाउंडेशन नावाची संस्था आहे, त्या संस्थेचे पण ते अध्यक्ष आहे. या दोन्ही संस्था कोल्हापूर ऑर्गन डोनेशन आणि यशोधरा फाउंडेशन हे ऑर्गन डोनेशनचं फार मोठं काम करत आहेत. त्यांनी निरनिराळ्या लोकांशी भेटून त्याप्रमाणे त्यांचं त्यांनी मुलाखती, त्यांच्याबद्दलची जनजागृती शाळा, कॉलेज आणि समाजात केलं आहे. या सर्व कार्यामध्ये त्यांना साथ देणारा रेखा बिरंजे यासुद्धा त्यांच्यासोबत खांद्याला खांद्या लावून काम करत आहेत आणि त्यादेखील हरहुन्नरी असं ते काम करत आहेत. खरं तर योगेश अगरवालांचा हा यामधले झोकून देण्याचा जो स्वभाव आहे की कुठलंही काम करत असताना वेळेचा विचार न करता चोवीस बाय सात असं ते कायम कार्यरत असतात आणि त्यांची ती जी कामाबद्दलची आत्मीयता, त्याबद्दल त्यांची जी लगन, तीच त्यांना हे करतात. त्यांनी या कामाच्या संदर्भातलं Shikharawari या नावाचं त्यांनी मासिक पण सुरू केलेलं आहे, ज्याची वाचक महाराष्ट्र आणि दिल्लीपर्यंतसुद्धा काही मंडळी हे वाचतात, की ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त ऑर्गन डोनेशन संदर्भात नवीन अपडेट्स, माहिती, त्याचं महात्म्य, महत्त्व समाजाला कळण्याच्या दृष्टीने सगळे लेख असतात. लोकांनी जरूर ते शिखरावरी याचंसुद्धा वाचन करायला काय हरकत नाही. ज्यांना ज्यांना काही शक्य आहे त्यांना खरं तर हे सगळं धन असल्याशिवाय होत नाही, आर्थिक काहीतरी पाठबळ असल्याशिवाय होत नाही. Yogesh Agrawal हे स्वतःचं तन, मन आणि धन स्वतःचं घालून समाजाकडून अपेक्षा न करता करत असतात. तरीसुद्धा माझी सर्वांना विनंती अशी आहे की या कामामध्ये आपण देखील तन, मन, धनाने सहकार्य करावं आणि त्यांचं जे काही हे कार्य चाललं आहे त्याला आपण सहकार्य करावं, सहभाग घ्यावा अशी मी त्यांना इतरांनाही विनंती करतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.